आता बातमी आहे तुमच्या कामाची. ATMमधून रोख रक्कम काढणं आणि बॅलेन्स तपासणं आता महागणार आहे. 1 मे पासून ATMमधनं पैसे काढताना अतिरिक्त शुल्क द्यावं लागेल. आरबीआयनं इंटरचेंज फी वाढीस मान्यता दिली असून ग्राहक इतर बँकांच्या ATMमधनं पाच पेक्षा अधिक वेळा जर पैसे काढत असेल तर आता अतिरिक्त शुल्क द्यावं लागेल. ATMमधनं पैसे काढण्यासाठी आधी 17 रुपये द्यावे लागत होते आणि आता यामध्ये 2 रुपयांची वाढ करण्यात आली, त्यामुळे आता 19 रुपये तुम्हाला द्यावे लागतील. तर ATMमधनं पैसे काढणं आणि बॅलन्स तपासणं आता महाग होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची ATM interchange fee वाढण्यास मान्यता. 5 मोफत सेवांनंतर रोख रक्कम काढण्यासाठी आता 19 रुपये शुल्क. बॅलन्स तपासण्यासाठी प्रतिव्यवहार 7 रुपये शुल्क आकारण्यात येणार. आणि शुल्क वाढीचा नवीन नियम 1 मे 2025 पासून लागू होणार आहे.